जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज मी काय ऐकतोय, आपल्याच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मराठीपण आणि मराठी बाणा घालवण्यासाठी उत्तर भारतीय विकास सेना आपला स्वतःचा पक्ष काढते. महाराष्ट्राचे मराठीपण गेलं कुठे मग? जर उत्तर भारतीय विकास सेना जर फक्त उत्तर भारतीयांचा विकास करण्यासाठी जर स्वतःचा पक्ष काढते आहे तर मराठी माणूस कुठे जाणार? माझा आगरी कोळी आदिवासी बांधव कुठे जाणार मग? हे कुठेतरी चुकीचं होतं आहे. आणि मी म्हणतो यांना जागा कोण देतं? आपलेच मराठी माणसं ना. मग आपल्याच मराठी माणसावर अन्याय करण्यासाठी आणि स्वतःचा विकास करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये हे लोक स्वतःची उत्तर भारतीय विकास सेना काढतात आहे. हे चुकीचं घडतं आहे. माझ्या मराठी माणसाला कुठेतरी डावललं जाईल यामुळे. जर विकास करायचा आहे तर सर्वांचा करा, फक्त स्वतःचा विकास करू नका. आम्ही घाबरत नाही कोणाला, पण जे चुकीचं घडतंय ते चुकीचं घडतंय. माझ्या महाराष्ट्राचा जो विकास करेल त्याला मराठी माणसाला महाराष्ट्रात स्थान द्या, किंवा अन्य जातीचा जरी असेल तरी चालेल, पण आपल्या महाराष्ट्राचा विकासाचा जो विचार करेल, इथल्या नागरिकांच्या विकासाचा जो विचार करेल त्यालाच महाराष्ट्रात स्थान द्या. जर स्वतःचा विकास करण्यासाठी जर उभा कोणी राहत असेल तर त्यांनी त्यांच्या राज्यात जावं, आमच्या महाराष्ट्रात नव्हे. हा महाराष्ट्र आमचा आहे. मग यांना उत्तर भारतीय विकास सेना काढण्यासाठी महाराष्ट्रामध्ये परमिशन दिली कोणी? माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे की अशा प्रकारे जर स्वतःचा विकास करून घेण्यासाठी जर कोणी निवडणुकीला उभासुद्धा राहत असेल तर त्याला निवडणुकीला उभा राहता देण्यात येऊ नये. एक मराठी माणूस आणि महाराष्ट्रावर प्रेम करणारा, माझ्या जुचंद्र भागावर प्रेम करणारा म्हणून, एक मराठी माणूस म्हणून यांची नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र. आणि आता तरी माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांनी कोणालाही सपोर्ट करण्याआधी विचार करा. जर कोणावर अन्याय झाला तर त्याच्या पाठी मी उभा राहीन, हे माझं मत आहे. पण माझ्या आगरी कोळी आदिवासी बांधवांना अन्याय करण्यासाठी जर कोणी उत्तर भारतीय सेना काढत असेल आणि स्वतःचा विकास करण्यासाठी जर कुठली सेना काढत असेल तरी आम्ही खपवून घेणार नाही आणि माझा कोणी आगरी कोळी आदिवासी बांधव खपवून घेणार नाही. जय महाराष्ट्र, जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जय महाराष्ट्र.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे रिक्षा चालक मालक संघटना जूचंद्रांना विनंती आहे की आता तरी एकत्र या. तुम्ही एकत्र आहात, पण नंतर जर इथे या उत्तर भारताने रिक्षा चालवायला सुरुवात केली तर मग आपली रोजीरोटीचं काय, हा विचार करा. आणि यासाठी पक्षपणा सोडून द्या, पक्ष पक्ष करत नका राहू. फक्त आगरी कोळी आदिवासी बांधवांनी एकत्र एकजूट दाखवा, तरच आपण आपल्या भागावर राज्य करू, नाही तर आपल्याला दुसऱ्यांचा अन्याय सहन करायला लागेल आणि हे फार चुकीचं होत आहे. पक्ष राजकारण राहिला बाजूला, आधी आपली घरदारं जातील तर विचार करा. आणि मी जे बोलतो ते विचार करूनच बोलतो. म्हणून आगरी कोळी आदिवासी बांधवांच्या एकजुटीचा विजय असो. जय महाराष्ट्र. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्राचा विजय असो. जय महाराष्ट्र.